Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृदोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी उपाय, तो म्हणजे आपल्याला कावळ्याला खायला 1वस्तू द्यायची आहे. याने आपल्या 3 पिढ्याचा पितृदोष नाहीसा होईल. यावर्षी अक्षय तृतीया ही 10 मेला आलेली आहे. अक्षय तृतीयेला आपण जे उपाय करतो त्याचे कधीही नष्ट न होणारे फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे हे जे उपाय आहेत ते आपल्याला भक्तिभावाने आणि निष्ठेने करायचे आहेत. त्यामुळे कोणताही उपाय वाया जाणार नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे पितृदोष आपल्या घरात का निर्माण होत असतो, तर जेव्हा आपल्या कुटुंबामधील एखादी व्यक्ती मृत्यू पावते आणि त्या व्यक्तीचे अंतिम विधी विधिपूर्वक केले गेले नसतील किंवा एखादी व्यक्ती अकाली मृत्यू पावली असेल किंवा मृत व्यक्तीचे पिंडदान केले गेले नसेल तर पितृदोष निर्माण होत असतो. यामुळे आपल्या कुटुंबात नेहमी ताणतणाव निर्माण होतो. तसेच आपल्या घराची प्रगती होत नाही, घरात कायम आजारपण राहते, घरातील व्यक्तीमध्ये कलह निर्माण होतात, वंश वाढत नाही, मुलांची लग्न जमत नाहीत, आर्थिक अडचणी येत राहतात. अशा प्रकारच्या विविध अडचणी आपल्याला येत राहतात. अक्षय तृतीया दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते, सोबत पितरांचीही पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात पृथ्वीवरती असतात, म्हणून आपल्याला कावळ्याला ही वस्तू खायला घालायची आहे. या दिवशी आपल्याला लवकर उठायचे आहे. यानंतर आंघोळ आटोपून आपल्या घराच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे, कारण आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या पितरांचे स्थान असतो. आणि यानंतर पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा मातीचा असावा. एक पाट घ्यायचा आहे, त्यावर तांदूळ घेऊन आपल्याला आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे त्या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे. यामध्ये जोड वात घालायची आहे आणि तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. वातीची दिशा दक्षिणेला करायची आहे. या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून या दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर हात जोडून आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्या बाबतीत आपल्याकडून काही चुका झाल्या असल्या तर त्याबद्दल क्षमा मागायची आहे. यानंतर हात जोडून ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. सोबत तुम्ही पितृअष्टक किंवा पितृकवचाचेही पठण करू शकता. या सेवा पितरांना प्रसन्न करण्यासाठी करायच्या आहेत. यानंतर तांदळाचा भात एका वाटीत भरून घ्यायचा आहे. या भाताची पिंड बनवून ताटात किंवा केळीच्या पानावर ठेवायचे आहे. पिंडावर थोडी खडीसाखर ठेवायची आहे. यासोबत एका वाटीत साखरेचे पाणी ठेवायचे आहे आणि हे आपल्या घराच्या छतावरती कावळ्यासाठी ठेवायचे आहे. कावळे येतील आणि हा भात खाऊन जातील आणि आपले पितर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. नंतर देवपूजा वगैरे आटपून पुरणपोळीचा स्वयंपाक जो आपण करणार आहे तो करून पुरणपोळीचा नैवेद्य कावळ्यांसाठी छतावरती ठेवायचा आहे. बस इतका साधा उपाय आपल्याला करायचा आहे. याने आपले पित्र प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि तसेच आपल्या घरातील पितृदोष नाहीसा होईल. धन्यवाद मित्रांनो.